बनवतीये गाईस, तिखट बनव पुलाव हा पूजा.
हम्म.
हा, तू पण खाऊ, आपण दोघं खाऊ बाबू आम्ही. हा हा बघा गाईस, काय हा, त्यांना समजलं बाबू.
हा.
हा गाईस, तो विचारतो तुम्हाला समजलं का मी काय बोलतोय, सांगा त्याला. हा.
ए, बस बराला
<laughs> बोलून दे ना माझ्या बापूला. बोल बोल बोल, आहेच बोल, काय बोलायचंय? हा, पा पा हा पा पा पाप. चल, मम्मीला विचारू काय बनवते आज. आज संध्याचं काय स्पेशल? चल येऊ, चल विचारू. हा, विचारू विचारू, काय बनवते पूजा आज?
हो, मी गावाकडची भाजी बनवते आपली चिकनची.
हा, चिकन रसा.
पुलाव. हा, आणि पुलाव
आमच्या आयुषला काय नाही का?
आहे ना. आयुषले अंडी भात कर.
आणि भात. तर म्हणलं मग आयुषला काय बनवताय?
अंडी भात.
आयुषला नाही बनवते पाय मम्मी काय?
आयुष तिखट खातो.
आम्ही चिकन खाऊ. तू आयुषला पण चिकन हा खाईन ना आयुष तू चिकन?
आयुष तिखट खातो. आयुष तिखट खातो. हा.
तिखट खाईन ना तू? सांग, तिखट खाईन मी, हा ना?
हा.
तिखट खाईन ना आयुष जी? बरोबर. आयुषला तेवढं पाणी सुटतंय मग चिकनचं ऐकून. हा गाईस, मी हा पाहिजे ना. बघा गाईस, आयुषला चिकन पाहिजे.
हा.
हा हा बाबा, तुलाच पण दे.
आता बापरे.
हा, असं असं बघा गाईस कसं म्हणतोय, मग मी पण खाणार चिकन.
असं?
हा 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 ता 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 ता.
अरे वा. हा. ओ.
चला गाईस, मी तुम्हाला दाखवतो चिकनचा रस्सा बनवलाय.
आय्या.
हा हा बाबू, तुलाच पण देऊ बाबू. हा, थांब थांब. बापरे, तुला आता पुलाव चालू केलाय बनवायला, चिकन पुलाव. बघूया कसं बनवताय. सिंपल सिंपल पुलाव मध्ये शिजते.
पुलाव.
आता याच्यामध्ये राईस जाणार, मग बनेल आपला पुलाव, चिकन पुलाव. हे बघा गाईस, तिखट ते पण. हा गाईस, आम्ही तिखट खातो घरात, आमच्या घरात तिखट खाता.
हम्म. तिखट.
झाला गाईस. चला मग आता राईस टाकू या त्याच्यामध्ये, मग तुम्हाला दाखवतो कसं बनलं. हे बघा गाईस, आमचं चिकन पुलाव झाला आता जरा. फक्त आम्ही
आम्ही दोघंच आहे.
दोघं साठीच बनवलंय गाईस. हे बघा गाईस, चिकन पुलाव पीस खाली आहे, बोलते भात आहे, पुलाव आहे, पीस खाली तो आहे. आता हे भाजीची चालू आहे, आता भाजी बनवूया.
आता मी भाजी बनवते.
हे बघा गाईस, मसाला, भाजीचा मसाला केलाय. अरे तेलात टाकूया.
लाईटचा प्रॉब्लेम आहे गाईस, जरा ऍडजस्ट करून घ्या. संध्याकाळचं बनवताय मी, संध्याकाळचं जेवण बनवताय. हे पीस पीस दाखव पीस. हे बघा गाईस पीस. हे इथं चपाती चालू आहे. चला गाईस, आपण ट्राय करून बघू आता कसं झाली भाजी आपली. हे चिकन रसा तर हे बघा, मस्त झाली. अजून एक घास घेतोय. आता चिकन पुलाव बघतो. मस्त झाला chicken pulao, best chicken pulao आणि मग भाजी. चला गाईस, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.